नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर मकरंद रामराव गिरी. आज सव्वीस नोव्हेंबर. सव्वीस नोव्हेंबर म्हणजे भारताचा संविधान दिन असतो. गेली पंच्याहत्तर वर्ष भारत नावाचं राष्ट्र ज्या कायद्यावर आणि ज्या व्यवस्थेवर चालत आहे ती व्यवस्था, तो कायदा म्हणजे राज्यघटना आहे. राज्यघटना ही महत्वाची का आहे, तर त्याच्या पाठीमागचे दोन तीन कारणं आहेत. आज आपण संविधान दिन देशभर अत्यंत आनंदाच्या वातावरणामध्ये साजरा करत असतो, परंतु संविधान म्हणजे काय, संविधानाचा उपयोग काय आहे हे आणखीन सुद्धा बऱ्याच जणांना माहिती नाही. सर्वसामान्य माणसाचा आणि राज्यघटनेचा संबंध येत नाही. संबंध कुणाचा येतो, तर लोकसभेमध्ये काम करणाऱ्या लोकप्रतिनिधींचा, विधिमंडळामध्ये काम करणाऱ्या विधिमंडळ सदस्यांचा, प्रशासकीय परीक्षेची तयारी करणाऱ्या एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या विद्यार्थ्यांचा, राज्यशास्त्राच्या विद्यार्थ्यांचा एवढ्यापुरता आपला आणि राज्यघटनेचा संबंध असतो. मग राज्यघटना म्हणजे काय? ज्या राज्यघटनेवर आधारित आपला देश चालत असतो ती राज्यघटना आपल्याला समजली पाहिजे. किंबहुना तीच राज्यघटना तुम्हाला सांगण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत आहे. राज्यघटना म्हणजे काय? राज्य ज्या घटनेवर चालतं ती म्हणजे राज्यघटना. राज्यघटनेची गरज का लागते किंवा राज्यघटनेमध्ये अशा काय तरतुदी असतात की ज्या तरतुदीवर आपला देश कल्याणकारी धोरणाकडून लोकशाहीच्या मार्गाने सनदशीर आणि शांततामय विकासाच्या दिशेने पुढे जाईल? तर त्याचं कारण महत्वाचं असं आहे की मुळामध्ये भारत स्वतंत्र झाल्यानंतरच या देशाला लोकशाही, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय हे राज्यघटना लागू झाली म्हणून मिळाले असं नाही. पूर्वीही प्राचीन कालखंडामध्ये भारत हा गणराज्य असलेला देश होता. म्हणून भारताच्या राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता हे जे घेतलेले तत्व आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणत होते, हे आम्ही फ्रेंच राज्यक्रांतीवरून घेतले नाहीत, तर हे भारतामध्येच अगोदरच होते. म्हणून भारताच्या राज्यघटनेचं महत्व आहे. आणखीन महत्व काय आहे? आणखीन महत्व एवढं आहे की भारताच्या बरोबर जो देश निर्माण झाला होता, म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळालं, ते स्वातंत्र्य मिळत असताना अनेक लोकांच्या हुतात्म्यानं, शेकडो लोकांच्या बलिदानानं, क्रांतिकारकांच्या शहीदत्वानंतर आपल्याला मिळालेलं स्वातंत्र्य होतं. परंतु ब्रिटिशांनी फोडा आणि झोडा या नीतीचा अवलंब करत या देशाचे लिंबाच्या जशा फोडी कराव्यात, तुकडे करावेत, तसं भारत पाकिस्तान असे तुकडे केले आणि पुन्हा संस्थानिकाचा प्रश्न आपल्या समोर उभा होता. मग तो जो देश धर्माच्या नावावर आपल्या शेजारी तयार झाला होता तो देश धर्म म्हणून एक राहिला का? नाही राहिला, कारण पाकिस्तानमधून बांगलादेश तयार झाला. आपल्याला मागच काही दिवसा महिन्यापूर्वीची बांगलादेशाची परिस्थिती माहिती आहे.
पाकिस्तानमध्ये पाच वेळेस राज्यघटना बदलण्याचा प्रयोग केला गेला. बाजूला असलेल्या नेपाळमध्येही तसा प्रयोग झाला आणि बांगलादेशमध्ये तर आणखीन काय आहे किंवा तिथली व्यवस्था कशी आहे हे फक्त परमेश्वरालाच माहिती आहे. परंतु त्या बाबतीमध्ये भारत मात्र जगाच्या समोर आदर्शात, दिमाखामध्ये सामोरे जात आहे, तेही लोकशाहीच्या मार्गानं. जगातलं सर्वात मोठं संविधान म्हणून भारतीय संविधान ओळखलं जातं. जगातलं सर्वात मोठं लिखित संविधान म्हणून भारतीय संविधान ओळखलं जातं. एवढं मोठं संविधान निर्माण करत असताना संविधान सभेच्या समोर अनेक जगातले संविधान पुढे होते, पण त्या संविधानाची जशाला तशी कॉपी न करता भारतीय देशाच्या गरजेनुसार त्यांनी त्याच्यामध्ये अंतर्भाव केलेला आहे. आपला देश एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यानुसार चालत होता. त्यानंतर एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये जगातलं दुसरं महायुद्ध संपलं. लॉर्ड वेवेल असं सांगितलं की तुम्ही तुमची राज्यघटना तयार करा. त्यानंतर आपल्याकडे संविधान सभा अस्तित्वात आली. संविधान सभेनं निर्माण केलेल्या राज्यघटनेनुसार आपल्या देशाची कारभार पुढे चालणार होता. त्या संविधान सभेचे अध्यक्ष म्हणून कायमस्वरूपी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची नियुक्ती करण्यात आली. संविधान सभेमध्ये एक समिती निर्माण केली गेली, जी अनेक समित्यापैकी एक महत्वाची म्हणून ओळखली जात होती, ती होती मसुदा समिती. मसुदा समितीचं अध्यक्षपद होतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडं. बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भानं दोन उदाहरणं सांगणं गरजेचं आहे. बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत येत असताना बाबासाहेबांचा जो मतदारसंघ होता तो भारत पाकिस्तान फाळणीमध्ये पाकिस्तानमध्ये गेलेला होता. तिकडून जे पी मंडल यांच्याकडून ते निवडून आलेले होते. मग बाबासाहेबांना संविधान सभेवर परत निवडून आणण्यासाठी केंद्रातून नेहरू आणि पटेलांनी सांगितलं होतं आणि मुंबई प्रांतातून बाबासाहेब गेले आणि बाबासाहेब राहावेत हे गांधींची सुद्धा इच्छा होती, कारण बाबासाहेब एवढा विद्वान माणूस, बाबासाहेब एवढा कायद्याचा तज्ज्ञ माणूस, जाणकार माणूस त्या काळामध्ये जागतिक पातळीवर एक विद्वान म्हणून बाबासाहेबांनी स्वतःला विद्वत्तेनं सिद्ध केलेलं होतं. ते मसुदा समितीचे अध्यक्ष होते. म्हणजे आपली राज्यघटना ही प्रचंड अभ्यासातून जगाच्या अनेक राज्यघटनेचा संदर्भ घेऊन तयार करण्यात आलेली होती. जगभरचे विद्वान, ऑक्सफर्ड केम्ब्रिजमध्ये बसलेले विचारवंत, पत्रकार सुद्धा भारताकडे हसत होते की भारत ब्रिटिशांनी एकसंघ आणलेला आहे, भारतामध्ये एकसंघ राहावा असं काही नाही. म्हणजे भारताची फाळणी प्रांतामध्ये, संस्थानामध्ये करणाऱ्या ब्रिटिशांना वाटत होतं की भारत पुन्हा सक्षम राहू शकत नाही. परंतु भारत आज सुद्धा गेले सत्तर ते पंच्याहत्तर वर्ष झालं सक्षम आहे, तो कशावरती? इथल्या राज्यघटनेवरती. म्हणून बाबासाहेबांना भारतीय राज्यघटनेचं जनक किंवा शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. ही राज्यघटना लिहायला दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस लागले होते. जवळजवळ पासष्ट लाखाच्या वरून खर्च झालेला होता.
अनेक अधिवेशनं झालेली होती, मसुद्यामध्ये बदल करण्यात आले आणि चर्चेअंती ते स्वीकारण्यात आले. म्हणजे राज्यघटना लिहित असताना संविधान सभेवर सगळेच कायदेतज्ञ होते. त्या काळामध्ये सगळेच राजकीय स्वातंत्र्य चळवळीमधले कायदे पंडित होते. म्हणजे या देशाची राज्यघटना लिहिणारे, या देशाच्या तळमळीचे, या देशाच्या हिताचे, या देशासाठी जबाबदार असलेले व्यक्ती होते, महापुरुष होते. आज आपण अमृत महोत्सव म्हणून राज्यघटनेचा आज अमृत महोत्सव साजरा करत असताना आपल्याला राज्यघटना कळाली पाहिजे, कारण राज्यघटना त्या व्यक्तीने लिहिलेली आहे जो व्यक्ती पुस्तकावर, ग्रंथावर प्रचंड प्रेम करतो. पण त्याच व्यक्तीच्या हाताने एक पुस्तक जाळलं गेलं होतं. तो संदर्भ होता महाडच्या चवदार तळ्याचा आणि पुस्तक जाळलं गेलं होतं मनुस्मृती. का तर मनुस्मृतीवर आधारित इथली सामाजिक रचना होती आणि त्या सामाजिक रचनेमध्ये माणसाला माणसाचा स्पर्श केल्यानंतर माणूस बाटतो, इटाळ होतो, त्याला अस्पृश्य लेखलं जात होतं. म्हणून बाबासाहेबांना ती स्मृती, तो ग्रंथ मान्य नव्हता आणि त्याच बाबासाहेबांच्या हातानं या देशाचा राज्यकारभार किंवा या देशाची वाटचाल कशी व्हावी ते ठरवणारा राज्यघटना त्यांच्याकडूनच लिहून घेतली गेली. पण बाबासाहेबांनी राज्यघटना लिहित असताना राज्यघटनेमध्ये ग्रामीण भाग, शहरी भाग, गरीब, श्रीमंत, उच्चवर्णीय, दलित, आदिवासी, मागास, अल्पसंख्याक या सगळ्या घटकांचं, नवे नवे स्त्रियांचं सुद्धा त्यांनी सहभागित्व कसं राहील आणि त्या सगळ्या घटकांचा विकास कसा होईल हे बघितलेलं होतं. बाबासाहेबांनी राज्यघटना लिहिल्यानंतर बाबासाहेबांना वाटलं की आता हिंदू कोड बिलाची गरज आहे. पहिले कायदा मंत्री असलेले बाबासाहेब त्यांनी हिंदू कोड बिल लिहिलं. हिंदू कोड बिलाला सुरुवातीला नेहरूंचा पाठिंबा होता, परंतु ज्या वेळेला ते संसदेमध्ये आलं आणि लोकसभेमध्ये सादर केल्यानंतर त्यांना विरोध होऊ लागला. विरोध करणाऱ्यामध्ये राजेंद्र प्रसादापासून तर अनेक लोक होते की ज्यांचं म्हणणं होतं हिंदू कोड बिल लागू करण्यात येऊ नये, परंतु ते पडले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे पदासाठी, प्रसिद्धीसाठी, अधिकारासाठी काम करत नव्हते, तत्वासाठी काम करत होते. एक वेळ पद गेलं तरी चालेल, पण त्या पदावर बसून मला या देशाचा कायदा तयार करणं आणि इथल्या स्त्रियांसाठी मी काहीतरी करतोय आणि ते करत असताना मला जर सहकार्य भेटत नसेल तर काय करायचं मला ह्या मंत्रिमंडळामध्ये राहून, मी लात मारतो या कायदा मंत्री पदावर, म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा देणारे स्वतंत्र भारतातले पहिले कायदा मंत्री होते आणि तेही तत्वावरती दिलेला राजीनामा होता. म्हणून बाबासाहेबांना आज सुद्धा स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय, लोकशाही याचा रक्षणकर्ता म्हणून ओळखलं जातं, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखलं जातं. विद्वत्तेमध्ये आज सुद्धा विद्यार्थ्यांचा आदर्श असणारे बाबासाहेब, त्या बाबासाहेबांनी संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला आपण स्वीकारलं होतं. त्यावेळेला बाबासाहेबांनी सभेमध्ये किंवा त्या सभागृहामध्ये जे विचार मांडले होते ते विचार आज सुद्धा देश म्हणून देशासाठी मार्गदर्शक आणि दिशादर्शक आहेत. म्हणून आज बाबासाहेबांना आणि राज्यघटनेला या दोघांनाही एकमेकांशिवाय बाजूला करता येत नाही. राज्यघटना भारताची म्हणली की बाबासाहेबांचा उल्लेख करावा लागतो, बाबासाहेब म्हणलं की राज्यघटनेचा आवर्जून उल्लेख येत असतो. कारण या देशाला सर्वात मोठी देणगी जर काय दिली असेल ती म्हणजे राज्यघटनेची. आणि राज्यघटना लिहिण्यामध्ये अनेक जी काही व्यक्ती होते त्या व्यक्तीमध्ये सर्वात जास्त कष्ट आणि अभ्यास बाबासाहेबांनी केलेला होता. कारण बाबासाहेबांना माहिती होतं या देशामध्ये जात, धर्म, भाषा, प्रांत हे एवढं विभागणी आहे की इथं तमिळनाडूमध्ये गेल्यानंतर त्याला पंजाबी कळत नाही, पंजाबमध्ये गेल्यानंतर त्याला मल्याळी कळत नाही, केरळमध्ये गेल्यावर त्याला बंगाली समजत नाही, कन्नडमध्ये गेल्यावर त्याला गुजराती कळत नाही, गुजरातमध्ये गेल्यावर त्याला तमिळ समजत नाही. म्हणजे अशा पद्धतीनं आपल्याकडे वेगवेगळ्या भाषा आणि ह्या सगळ्या भाषेला एकत्र घेऊन चालायचं. नुकताच देशाचा स्वातंत्र्याचा सूर्य उगवला होता आणि पंधरा दिवसानंतर लगेच स्वातंत्र्याचं संविधान लिहिणं सुरू झालं होतं. हे संविधान लिहित असताना तेव्हाच्या राज्यकर्त्यांनी राष्ट्रीय सभा ज्याला म्हणतो काँग्रेस पक्ष, त्यांनी सुद्धा पुढाकार घेतला होता. परंतु दुर्दैव असं झालं की मुस्लिम लीगला हे महत्व लक्षात आलं नाही. मुस्लिम लीगनं ह्या संविधान सभेवर बहिष्कार घातला, पण बहिष्कार घालून जो देश मागितला आणि ज्या देशाचं त्यांनी संविधान लिहिलं त्या देशामध्ये आज पाच वेळेस ते संविधान बदलण्यात आलं, परंतु भारतामध्ये असं बिलकुल झालेलं नाही. एवढी मोठी समस्या, एवढा मोठा खंडप्राय देश असताना या देशाला एकसंघ ठेवण्याचं काम इथल्या राज्यघटनेनं केलेलं आहे. या देशामध्ये आणीबाणी लागू झाली किंवा या देशामध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या, परंतु संविधानाला कुणी हात लावू शकलं नाही. सर्वात मोठी या देशामध्ये घटना दुरुस्ती केली गेली इंदिरा गांधीजीच्या काळामध्ये बेचाळीसवी, पण त्यावेळेलाही संविधानाचा जो ढाचा होता, जे स्ट्रक्चर होतं ते जशाला तसं ठेवावं लागलं होतं, परंतु त्यामध्ये कुणालाही बदल करता आला नाही. म्हणजे तीनशे पंच्याण्णव कलमाचं राज्य राज्यघटना जी आहे त्या राज्यघटनेमध्ये आपला संघ आणि आजूबाजूचा प्रदेश कसा असावा, इथला नागरिकत्व काय आहे, यांना मूलभूत अधिकार कोणते कोणते आहेत, राज्याची मार्गदर्शक धोरणं काय आहेत, नागरिक म्हणून आपली मूलभूत कर्तव्य काय आहेत, इथला राष्ट्रपतीचे काय कर्तव्य आहेत, प्रधानमंत्र्याचे काय कर्तव्य आहेत, राज्यपालाचे काय कर्तव्य आहेत, मुख्यमंत्र्याचे काय कर्तव्य आहेत, नव्हे लोकसभा ते ग्रामसभा या पद्धतीनं या देशाला एकसंघ सत्तेचं विकेंद्रीकरण ज्यातून करण्यात आलेलं आहे ती म्हणजे राज्यघटना आहे. ही राज्यघटना तुमच्या आमच्यासाठी महत्वाची आहे, कारण कार्यपालिका, न्यायपालिका आणि कार्यकारी पालिका या तिन्हीनं आपला देश चालत असतो. आणि चौथी आहे ती म्हणजे प्रसार माध्यम.
अशा पद्धतीने हे लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत. आणि लोकशाही ही टिकून आहे कशावर? इथल्या राज्यघटनेवर. आणि त्या राज्यघटनेचा आज अमृत महोत्सव आहे. हा अमृत महोत्सव साजरा करत असताना आपण एक आवर्जून गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपण राज्यघटना समजून घेऊया. एवढी मोठी तीनशे पंच्याण्णव कलमाची राज्यघटना जर आपण समजून घेऊ शकत नसेल तर मी असं म्हणेल की राज्यघटनेची जी उद्देशपत्रिका आहे ही उद्देशपत्रिका मांडली होती पंडित जवाहरलाल नेहरू यांनी. त्या उद्देशपत्रिकेमध्ये राज्यघटनेमध्ये काय आहे त्या सगळ्याचं सार दिलेलं आहे. मला असं वाटतं आपल्याला जसं राष्ट्रगीत, प्रतिज्ञा रोज म्हणावी लागती किंवा आपण म्हणून म्हणून ती लक्षामध्ये ठेवतो, त्या पद्धतीनं आपल्याला उद्देशपत्रिका सुद्धा लक्षात राहिली पाहिजे. उद्देशपत्रिकेमध्ये असं लिहिलं गेलेलं आहे की आम्ही भारताचे लोक भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास यांचं स्वातंत्र्य, दर्जा व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा, त्या व्यक्तींना त्या राष्ट्राची एकता व एकात्मता यांचा परिधन आत्म समता या पद्धतीनं आम्ही शेवटी असं म्हणतो की ही राज्यघटना आम्ही आमच्या प्रत समर्पित करतो किंवा स्वीकृत करतो. म्हणजे ही राज्यघटना भारताचे लोक ते आम्ही आम्हाला, म्हणजे ही राज्यघटना कुठल्या व्यक्तीला, कुठल्या देवतेला, कुठल्या महापुरुषाला दिली सा सादर केली नाही, तर ही इथल्या व्यक्तीसाठी, इथल्या नागरिकासाठी आहे. शेवटी राज्यघटनेच्या केंद्रबिंदूवर कोण आहे तर तो भारताचा नागरिक आहे. मी तर असं म्हणेल ही भारताची राज्यघटना फक्त भारतासाठी नाही तर जगासाठी एक आदर्श असलेली राज्यघटना आहे. त्यामुळं या अशा राज्यघटनेवर चालणाऱ्या देशाचे आपण नागरिक आहोत याचा आपल्याला सार्थ अभिमान वाटला पाहिजे. आज आपल्या राज्यघटनेनं बघत बघत अमृत महोत्सव साजरा केलेला आहे, म्हणजे पंचाहत्तरी गाठलेली आहे. उद्या आपण शतक सुद्धा गाठू, त्यावेळेला जगभर असं म्हटलं जाईल की जगामधली सगळ्यात आदर्श आणि चांगली राज्यघटना म्हणून आवर्जून भारताचा उल्लेख करावा लागेल. कारण भारतासारख्या मोठ्या देशाला, अनेक समस्या असलेल्या राष्ट्राला एकसंघ जर कुणा ठेवला असेल तर ते म्हणजे राज्यघटनेनं. आणि या राज्यघटनेनं इथल्या सर्वसामान्य माणसाला मूलभूत अधिकार दिलेत. ते मूलभूत अधिकार म्हणजे त्याची कवचकुंडला आहेत. आणि हे कवचकुंडल घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार, ज्याला बाबासाहेब आंबेडकर असं म्हणतात की हे राज्यघटनेचा आत्मा आहे, तो आत्मा म्हणजे भारतीय राज्यघटनेतलं कलम बत्तीस. हे सगळं कशासाठी दिलं गेलेलं आहे? हे सगळं इथल्या देशातल्या नागरिकाचा विकास, कल्याण आणि संरक्षण व्हावं यासाठी दिलं गेलेलं आहे. म्हणून मी असं म्हणतो, सर्वांना भारतीय संविधान दिनाच्या परत एकदा हार्दिक शुभेच्छा. तुम्ही आम्ही जात म्हणून, धर्म म्हणून एकमेकांपासून दूर जाण्यापेक्षा भारतीय म्हणून पहिल्यांदाही भारतीय आणि शेवटीही भारतीय, राष्ट्र हे महत्वाचं आहे, एवढंच म्हणतो आणि तुमची रजा घेतो. विचार आवडले असतील तर चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. थांबतो, धन्यवाद.